प्रभू श्रीरामाचे सर्वात मोठे भक्त म्हणून ओळखले जाणारे संकटमोचन हनुमानजींची देखील घराघरांमध्ये पूजा केली जाते. शक्ती आणि बुद्धीचा आशीर्वाद देणारे बजरंगबली संकटांमध्ये भक्ताचे रक्षण करतात. हनुमान चालिसा पठण करून भक्तगण हनुमानजींची मनोभावे पूजा करतात. मंगळवार आणि शनिवार असे 2 दिवस हनुमान चालिसाचे पठण करणे अधिक शुभ व लाभदायी मानले जाते. पण काही भाविक नियमित स्वरूपात हनुमान चालिसाचे पठण करतात. कारण जीवनातील अडथळे, संकट दूर होण्यास मदत मिळते आणि साधक भयमुक्त होतात असे म्हणतात. यासह भाविकांवर बजरंगबलीची कृपादृष्टी कायम राहते. इतकेच नव्हे तर हनुमान चालिसाचे पठण करणाऱ्या भाविकांवर प्रभू श्रीराम आणि भगवान शिव, माता पार्वतीचीही कृपा होण्यास मदत मिळते. पण ही कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी यासाठी हनुमान चालिसा पठण करताना काही खास नियमांचे पालन करावे लागते. हनुमान चालिसाचे पठण करताना मन शुद्ध आणि मनामध्ये कोणत्याही शंका असता कामा नये. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता मनामध्ये आणू नये. मनामध्ये भक्ती आणि सकारात्मकता ठेवून पठण केल्यास शुभ फळ मिळतील. आपण हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कमकुवत लोकांना त्रास देणे आणि अपशब्दांचा वापर करणं टाळावे. परमेश्वरावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून मनापासून पठण करावे, अन्यथा त्याचे शुभ फळ मिळणार नाही. मंगळवारी पहाटेच्या सुमारास हनुमान चालिसाचे पठण करावे, कारण हा दिवस हनुमानजीसाठी अतिशय खास असतो आणि या दिवशी 3 वेळा पठण केल्यास भाविकांना शुभ फळ मिळतात. ज्या लोकांवर शनीचा कोप होत आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे अशा लोकांनी शनिवारी हनुमान चालिसाचे पठण केल्यास लाभ मिळू शकतील. हनुमानजी नेहमीच दुर्बल व्यक्तींच्या पाठीशी असतात, त्यामुळे जे लोक दुर्बल लोकांना विनाकारण त्रास देतात त्यांच्यावर हनुमानजीची कृपा कधीच होत नाही. शनिवारी देखील हनुमान चालिसाचे पठण करून हनुमानजींची पूजा करावी. यामुळे भक्तांवर हनुमानाची कृपादृष्टी कायम राहीलच, शिवाय शनिदेवाचा कोप होण्यापासून रक्षण होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.